TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
येवलेवाडी चौक ते बोपदेव घाट मार्गावरील रस्त्याच्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेल्या दुरावस्थेच्या विरोधात आज गुरुवार दिनांक 14/12/2023 रोजी येवलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी जालिंदर कामठे यांच्या उपस्थितीत या मार्गावरील रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात खड्ड्यामध्ये झाडं लावून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सदरचा रस्ता हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा आहे. सदरच्या मार्गावर मोठी कॉलेज आहेत. सासवड मार्गानं ये जा करणारे शेतकरी, नागरिक याच रस्त्याचा वापर करीत आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असल्याकारणानं इथं वारंवार अपघात होत आहेत. नागरिकांना, विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. पुढील 8 दिवसात जर सदर मार्गाची दुरुस्ती झाली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सार्वजनिक बांधकाम खात्याविरोधात दिलाय. सदर प्रसंगी माननीय उपसरपंच दादासाहेब कामठे, संदीपदादा धांडेकर, संजय शेंडकर, विजय धांडेकर, मच्छिंद्र धांडेकर, उत्तम जावीर, देवराम देवकाते, बाप्पू गुंजाळ यांच्यासह येवलेवाडी ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.